हे पहा किती छान असे हे आपण घरीच उपलब्ध असलेले साहित्यामध्ये हे लाडू बनवलेले आहेत आणि एकदम सोपे आणि साध्या पद्धतीने बनवलेले आहेत. तर चला आज आपण हे लाडू बनवूयात. तर आपण महाशिवरात्रीसाठी हे उपवासाचे लाडू बनवणार आहोत. उपवासालाच काही अगदी कधीही खाल्ले तरीही चालते. तर आता आपण मी हे दोन वाटी मखाणे घेतलेले आहेत. मखाणे आपल्याला ना असं सतत हलवत ना मंद आचेवरती आपण हे मखाणे भाजून घेणार आहोत. मखाणे थोडेसे नरम असतात, त्याच्यामुळे आपण हे असे छान भाजून घेणार आहोत. हे पहा असे नरम पडलेले असतात, त्याच्यामुळे आपण हे मंद आचेवरती सतत हलवत ते अगदी दोन ते तीन मिनिटासाठी भाजून घेणार आहोत, कारण आपण याची आता ह्याची पावडर बनवणार आहोत. आणि आपण हे भाजल्यामुळे लाडू पण बरेच दिवस छान राहतात, त्याच्यामुळे आपण आणि चवही छान येते मखाण भाजल्यामुळे. आता हे मखाणे आपण अगदी दोन ते तीन मिनिटासाठी छान असे हे कढई गरम झाल्यानंतर भाजून घेतलेले आहेत. आता एका ताटामध्ये मी हे मखाणे काढून घेते आहे. आता आपण ना हे मखाण्यानंतर ना काजू आणि बदाम किंवा शेंगदाणे, सॉरी शेंगदाणे भाजून घेते आहे. शेंगदाणे ही सतत हलवत आपण मंद आचेवरती भाजून घेणार आहोत. मन छान असं मंद आचेवरती भाजल्यामुळे ना छान शेंगदाणे आतपर्यंत भाजले जातात आणि त्यांना चवही छान लागते. आता मंद आचेवरती आपण हे शेंगदाणे छान सतत हलवत भाजून घेतलेले आहेत. मी आता हे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. तुम्हाला जे पदार्थ जास्त आवडतो त्याच्यानुसार तुम्ही हे कमी जास्त करू शकता. हे पहा शेंगदाणे आता छान भाजलेले आहेत. आता मी शेंगदाणे काढून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर आता आपण कढईमध्ये ना हे एक वाटी काजू आणि एक वाटी बदाम घेतलेले आहेत, तेही आपण असे छान सतत हलवत भाजून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यातच मी आता हे सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे एक वाटी, ते टाकून घेतलेलं आहे आणि ते पण आपण त्याला छान सोनेरी कलर येईपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता खोबरंही छान भाजलेलं आहे. आता आपण हे थंड करून घेऊया. हे सर्व मी भाजून घेतलेले साहित्य थंड करून घेतलेलं आहे आणि एका मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये ना अगोदर मी हे मखाणे बारीक करून घेते आहे. झाकण लावून ना हे मखाणे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे पहा आता मखाणे छान बारीक करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आता हे शेंगदाणे टाकून घेऊया आणि शेंगदाणे पण आपण बारीक करून घेऊया.
हे आता मखाणे आणि शेंगदाणे एकत्र बारीक करून घेतलेले आहेत. आता त्याच्यानंतर ना आता आपण हे खा काजू आणि बदाम टाकून घेणार आहोत. मी अगदी व अलगद असं वरूनच का काजू आणि बदाम उचलून घेत आहे. थोडंसं खोबरं आ आलेलं आहे, बाकीचं मी तसंच कढईमध्ये ठेवलेलं आहे, ते आपण असंच हाताने कुस्करून टाकणार आहोत. आता हे आपण हे पण मिक्सरला बारीक करून घेऊया काजू आणि बदाम. आणि आता आपण याच्यामध्ये ना हे खजूर टाकून घेतलेले आहेत. खजूरचा मा पाटचा भाग आणि बियाही काढून टाकलेले आहेत मी. आणि आता हे खजूर टाकल्यानंतर याचा बघा कलर असा चेंज झालेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही खजूर कमी, तुम्हाला जसं गोड आवडतं त्याच्यानुसार तुम्ही खजूर कमी जास्त करू शकता. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गुळही थोडासा वापरू शकता याच्यामध्ये, पण मी फक्त खजूरच वापरलेली आहे. आणि आता हे खोबरे ना असं आता आपण हाताने बारीक करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते दाताखाली खूप छान अशी त्याची टेस्ट येते. तुम्हाला हवं आहे तर तुम्ही याच्यात वेलची पावडरही टाकू शकता. मी वेलची पावडर टाकलेली नाही आहे. अगदी कमी वेळेत हे लाडू तयार होतात ना, पाक पाक चुकायचं टेन्शन आहे, आपण याच्यात साखर वापरलेला नाही, गूळ वापरले नाही, अगदी पौष्टिक आणि असे हे लाडू आपण बनवून तयार केलेले आहेत. आणि आता आपण हे छान सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि असे हे लाडू आपण वळून घेणार आहोत. मग तुम्ही या महाशिवरात्रीला नक्कीच अशा प्रकारे हे उपवासाचे लाडू बनवा आणि कसे झाले आहेत ते पण कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही अजून नवीन असाल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. हे पहा, अशा प्रकारे आपण हे लाडू आता वळून घेणार आहोत. तुम्हाला हवं आहे तर तुम्ही वरून कोणतेही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स बारीक कट करून लावू शकता किंवा पिस्त्याचे काप असं एकदम छा छान छोटीशी बारीकशी पूड करून त्याच्यामध्ये असं हे तुम्ही बांधून झाल्यानंतर आपण लाडू फिरवून घेऊ शकतो. जसं आपण खसखस लावतो त्या प्रकारे तुम्ही लावू शकता. हे पहा, आणि एवढ्या प्रमाणात ना माझे पंधरा लाडू झालेले आहेत. तर तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि कसे झाले आहेत ते कमेंट करून नक्की सांगा. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन रेसिपीसोबत.